लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी पंढरपूर तालुक्यातील सुस्ते आजनसोड चळे आंबे आणि वेगवेगळ्या नदीकाठच्या गावांमध्ये बिबट्याने आत्तापर्यंत वीस ते पंचवीस शेतकऱ्याची पाळीव जनावरं फाडलेली आहेत आज पहाटे आंबे गावातील आनंदा इंगोले यांची जर्शी गाय फाडलेली आहे काल चळे येथील दोन त्या ठिकाणी शेळ्या फाडलेल्या आहेत अशा प्रकारे या गावा वेगवेगळ्या गावामध्ये पंचवीस ते तीस शेतकऱ्याची पाळीव जनावरं या बिबट्याने फाललेले आहेत गेल्या पंधरा दिवसापूर्वी पंढरपूर येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मागणी केली होती की या बिबट्याला तात्काळ तुम्ही पकडावं आणि त्याच्या अधिवासात सोडून द्यावं परंतु अद्याप कोणतीही कारवाई या वन विभागाकडून केलेली आढळून येत नाही फक्त शेतकऱ्यांकडे यायचं आणि त्यांना काय तर थातरूमातू उत्तरं देऊन निघून जायचं एवढंच काम हे अधिकारी करत आहेत खर तर मला आता या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच संशय आहे यांना कुत्रं धरायचं तर प्रशिक्षण दिलंय का नाही हे आता बघावं लागेल नसेल तर यांनी स्वतःचे राजीनामे देऊन घरी बसावं कारण जो बिबट्या आज वीस पंचवीस जनावर फाडतोय तो बिबट्या उद्या शेतकऱ्यावर सुद्धा हल्ला करायला शेतकऱ्यांच्या लहान लहान मुलांवर हल्ला करायला कमी करणार नाही मग एखादा शेतकरी किंवा लहान मूल या बिबट्याच्या बसीत आणि पडण्याची वाट तुम्ही बघताय का हा माझा या प्रशासनाला सवाल आहे त्यामुळं या परिसरात फिर फिरणाऱ्या बिबट्याला या जिल्ह्याचे कलेक्टर असतील तहसीलदार असतील प्रांताधिकारी असतील व वन अधिकारी असतील या सर्वांनी पिंजरे लावून तात्काळ जेरबंद करावं आणि त्याला त्याच्या आदिवासात सोडावं अन्यथा जर एखादा आमच्या शेतकऱ्यावर या बिबट्याचा हल्ला झाला तर जी अवस्था त्या शेतकऱ्याची होईल तीच अवस्था या अधिकाऱ्यांची केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही कारण या बिबट्यामुळं आता शेताकड भातात राहणारे आमचे शेतकरी शेतातून शाळेला येणारी लहान मुलं आणि शेतात दिवसभर काम करणारे आमच्या माता भगिनी हे सगळं सर्वजण भयभीत झालेले आहेत त्यामुळं पंढरपूरचा पूर्व भाग या बिबट्याच्या आली आहे आणि तात्काळ यावर उपाययोजना करून हा बिबट्या पकडून तात्काळ त्याच्या आदिवासनात सोडावा अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल आणि होणाऱ्या परिणामास हे प्रशासन आणि हवाई विभाग जबाबदार असेल तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा